हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता मित्रांनो, आज आहे रविवार. रविवारचे कामं वगैरे आणि आपण व्हिडिओसाठी सुद्धा रविवारची सुट्टीच घेणार आहोत, कारण रविवारी वेळ मिळत नाही. सगळे घरात असल्यामुळं व्हॉइस ओव्हर करण्यासाठी म्हणा वगैरे वेळ मिळत नाही, त्यामुळं सुट्टीच घेत असतो. तर बघा, पूर्ण सगळीकडे घरामध्ये सगळीकडे सामान पसरलेलं आहे आणि भरपूर सारे वेगवेगळे नवीन पॅटर्न बनवलेले आहेत. पुढं मी दाखवणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ तर जो आहे तर तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्हाला खूप सारी माहिती मिळणार आहे, खूप सारे वेगवेगळे पॅटर्न बघायला मिळणार आहेत. तर इथं बघू शकता असे फ्लावर्सचे पॅटर्न आपण बनवलेले आहेत. तर हे जे फ्लावर्स आहेत तर ते समईसाठी वापरू शकतो किंवा कळस ठेवण्यासाठी वापरू शकतो किंवा समोर चौरंगाच्या समोर किंवा पाटाच्या समोर रांगोळी म्हणून वापरू शकतो. याचे भरपूर सारे उपयोग आहेत. किंवा दरवाजाच्या बाजूला दोन्ही साईडला दोन अशा जर ठेवल्या रांगोळ्या तरी खूप सुंदर दिसतं. तर भरपूर सारे कलर्स आहेत, इथं मी दाखवते बघा इथं. आणि या ज्या आहेत तर त्या उंबरठा पट्ट्या आहेत, तर इथं मी ठेवून दाखवणार आहे तुम्हाला जेवढ्या झाल्या तेवढ्या. आणि या सगळ्या आयताकृती चौकोनमध्येच आहेत आणि सिम्पलमध्ये आहेत. ज्या फ्लावरचे होते तर ते आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी तुम्हाला. मागच्या व्हिडिओमध्ये एक दाखवली होती फ्लावरची, आणखीन खूप सारे बनवायचे आहेत. तर यामध्ये पट्टीमध्ये बघू शकताय भरपूर सारे कलर्स आहेत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये आपण पट्ट्यासुद्धा बनवलेल्या आहेत. तर या सगळ्यांची जी ऑर्डर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही ऑर्डरसुद्धा करू शकता. ऑर्डरसुद्धा आपण घेत असतो आणि खूप सारे ऑर्डर्स गेलेले पण आहेत. सगळ्यांचे ऑर्डर छान त्यांना म्हणजे एकदम आवडलेले आहेत. तर इथे बघू शकता कलर कॉम्बिनेशन वगैरे अतिशय सुंदर असं आपण तयार केलेलं आहे. कस्टमाइजसुद्धा करून मिळेल तुम्हाला, तुमच्या आवडीनुसार कलर कॉम्बिनेशन करून मिळेल. त्याच्यानंतर इथे बघू शकता एक नावाची पट्टी जी आहे तर ती आपण तयार केलेली आहे वाढदिवसानिमित्त, वाढदिवसाला भेट देण्यासाठी. तर यांचंसुद्धा आपण ऑर्डर घेतो. तर ह्या झाल्या पट्ट्या, या आहेत 26 ते 28 इंच 30 इंचाची ह्या ज्या आहेत तर त्या उंबरठा पट्ट्या आहेत. सहसा 28 इंचापर्यंत 30 इंचापर्यंत आपले जे उंबरठा असतो तर तो असतो नॉर्मली. तर ह्या पट्ट्या बघू शकता, खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन बनवलेलं आहे. जर या बनवायला तुम्हाला शिकायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर पाहत चला, मी दाखवेन कधीतरी. त्याच्यानंतर हे बघू शकता फ्लावरचे डिझाईन, खूप सारे फ्लावरचे डिझाईन आपण प्रत्येक फ्लावरमध्ये वेगवेगळं कलर कॉम्बिनेशन वापरलेलं आहे. तर इथे बघा सगळे फ्लावर्स जे आहेत तर ते मी इथे टाकून घेते. आणखीन बरेच सारे बनवायचे आहेत आणि पूर्ण सगळ्या फ्लावर्सला एकदमच अशी बॉर्डर बनवून घेतलेली आहे आणि मध्ये नंतर फिल करत असते. तर इथं अशा प्रकारचे सगळे फ्लावर्स आपण तयार करून घेतलेले आहेत. यातला कुठलं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला आवडलं हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगायला विसरू नका. तर कोणतं कलर कॉम्बिनेशन छान वाटतं हे पण सांगा. तर इथे बघू शकता सगळे मी फ्लावर्स टाकलेले आहेत, काही गोल आकारामध्ये आहेत, काही त्रिकोण आकारामध्ये आहेत. त्याच्यानंतर हे जे आहेत तर ते स्वास्तिकसुद्धा बनवलेले आहेत. तुम्हाला कालच्या मागच्या व्हिडिओमध्ये मी स्वास्तिक दाखवलेले होते. तर हे स्वास्तिक आहेच आणि स्वास्तिकमध्ये परत आणखी याच्यामध्ये ओमसुद्धा आपण बनवलेला आहे. प्रत्येकाचं कलर कॉम्बिनेशन वेगळं दिलेलं आहे, प्रत्येकाचं शेडिंग वेगळं आहे, इथे बघू शकताय. आता हे लाल कलरचं जे आहे तर त्याला साईडनं बॉर्डर दिलेली नाही, एक सिंपल असं केलेलं आहे. आणि हे ओमचं बघू शकताय, तर ओमचे सुद्धा बरेच सारे पॅटर्न बनवलेले आहे. प्रत्येकामध्ये ओम थोडासा वेगळ्या आकारामध्ये काढलेला आहे, प्रत्येकाचं कलर कॉम्बिनेशन वेगळं ठेवलेलं आहे. तर यातसुद्धा तुम्हाला कोणता पॅटर्न आवडला, ओममध्ये, स्वास्तिकमध्ये, फ्लावर्समध्ये आणि या पट्ट्यांमध्ये कुठली डिझाईन आवडली आणि कोणतं आवडलं, प्लीज नक्की मला हे कमेंट करून सांगा. आणि माझं बघून कोण कोण बनवायला सुरुवात केलं हे सुद्धा सांगा मला कमेंट करून. तर मी हे व्हिडिओज तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करण्याचा एकच माझं मोटिवेशन, म्हणजे तुम्हाला थोडं तरी मोटिवेशन मिळावं हाच माझा प्रयत्न आहे. एक 10% जरी 100तनं माझं मोटिवेशन मिळालं तुम्हाला तरी माझ्यासाठी भरपूर झालं. तर त्याच्यानंतर बघू शकताय लोकरी आणायला गेलेलो, खूप उशीर झालेला होता आणि काल परवाच आणलेली होती खूप सारी लोकरी. तर त्यातलीसुद्धा बरीच सारी लोकरी आपण ऑर्डरसाठी ठेवलेली होती, तर त्यासुद्धा ऑर्डर भरपूर साऱ्या गेलेल्या आहेत. तर यातूनसुद्धा आता आज लोकरी आणलेली आहे, यातून मी कलर्स दाखवणार आहे तुम्हाला. जे पाहिजेत ते लोकरी जे आहे तर ते तुम्ही स्क्रीनशॉट काढून मला व्हॉट्सअपला पाठवायचं आहे. व्हॉट्सअप नंबरसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवरती देणार आहे, तर त्या व्हॉट्सअप नंबरशी संपर्क साधा, कॉल करू नका, मेसेज करा आणि मला त्याचे स्क्रीनशॉट पाठवा. तर त्या अगोदर मी हे सांगणार आहे की 400 रुपये किलोनं ही लोकरी मिळणार आहे तुम्हाला आणि विथ शिपिंग चार्जेस तुम्हाला द्यावे लागतील, कारण लोकरी खूप महाग आहे. तर एकदम आणायलासुद्धा भरपूर लागतं. तर इथे बघू शकताय सगळे पॅटर्न वगैरे इथं अर्धवटच ठेवून गेलेलो होतो, कारण बाकीचं साहित्य काहीच संपलेलं होतं. स्टिक वगैरे खूप सारे लागतात, तर स्टिकसुद्धा संपलेले होते, स्टिकसुद्धा घेऊन आलेलो 2-4 पॉकेट. आणि त्याच्यानंतर हे बघा फ्लावरची डिझाईन मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली होती. अशा प्रकारे अगोदर आउटलाईन करून घेते आणि त्याच्यानंतर हे बघा असं फिल करून घ्यायचं असतं मध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं होतं पिंक कलरचंच उंबरटापट्टी होती, तर तीसुद्धा बऱ्याच जणांना ही उंबरटापट्टी आवडलेली होती, त्यामुळे खूप सारे ऑर्डर्स आपण तयार करत आहोत. तर तुम्हाला नक्कीच ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकताय. गौरी गणपतीच्या अगोदर तुमच्या घरी घरपोच होऊन जाईल. तर हे बघू शकताय सगळी लोकरी आता इथं मी काढून घेणार आहे. आणलेली सगळी प्रत्येक भरपूर सारे कलर्स आहेत याच्यामध्ये. आणि घरी येऊन उशीर झालेल्यानंतर स्वयंपाकाला लागलो, स्वयंपाक करून जेवण वगैरे केलं आणि जेवण केल्याच्या नंतर हे बघा ही सगळी लोकरी इथं काढून घेतलेली आहे. आता यातले सगळे मी कलर्स तुम्हाला दाखवून घेणार आहे. हा आहे निळा कलर, तर निळा कलर आहे हा आणि यामध्ये खूप सारे कलर्स आहेत, तुम्हाला दिसत असतील समोर. एक एक कलर मी दाखवून तुम्हाला इकडे ठेवणार आहे. हा फेंट पिंक कलर आहे, बघू शकता यामध्ये शेड आहे. हा डार्क पिंक आणि हा फेंट पिंक कलर आहे. तर प्रत्येकाचं तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचा. हा ब्लॅक कलर आहे. त्याच्यानंतर हा एकदम डार्क चॉकलेटी कलर हा ते हे बघा त्याच्यामध्ये 3 शेड आहेत आणि हा लाल कलर आहे चॉकलेटी, त्याच्या डार्क चॉकलेटी, फेंट चॉकलेटी आणि हा थोडासा लालसर कलर आहे. तर हे कलर्स 3D शेडिंगसाठी खूप छान दिसतात. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही घेऊ शकता. हा पॅरट ग्रीन कलर आहे, एकदम पोपटी कलर. तर त्याच्यानंतर इथे बघा हा मेहंदी कलर आहे, मेहंदी कलर, पॅरेट ग्रीन कलर आणि डार्क ग्रीन कलर असं ह्याचं कॉम्बिनेशन आपण देऊ शकतो किंवा पिवळ्या कलरचं कॉम्बिनेशन देऊ शकतो. तर तुम्ही आता कॉम्बिनेशन ही तर माझ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळे पाहतच असाल. हा डार्क ग्रीन आहे, तर तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून कॉम्बिनेशनसुद्धा बनवायला म्हणजे शिकायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि माझे व्हिडिओज कसे वाटतात हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. तर इथे बघा हा पांढरा कलरसुद्धा आहे, हा एक पर्पल कलर आहे आणि एक व्हायलेट कलर आहे, दोन आहेत, एक डार्क आणि एक फेंटमध्ये दिसतोय थोडासा. तर हा सुद्धा शेडिंगसाठी खूप सुंदर दिसतोय फ्लावर बनवण्यासाठी. त्याचंसुद्धा कलर कॉम्बिनेशन केल्याच्यानंतर एखाद्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन तुम्हाला. तर मैत्रिणींनो चला तर मग भेटूया. असा होता आजचा आपला एकदम प्रोडक्टिव्ह दिवस. कसा वाटला आजचा व्हिडिओ आपला तुम्हाला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तुम्ही वेळात वेळ काढून माझे सगळे व्हिडिओज पाहताय, छान असा प्रतिसाद देताय व्हिडिओला. तर तुम्हाला जे काही लोकरी हवी असेल तर लोकरीसुद्धा मागवू शकताय माझ्याकडून आणि जे पॅटर्न बनवलेले आहेत आपण, जे रांगोळ्या बनवल्या आहेत ते पण मागवू शकताय. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.